नमस्कार. पंचेंद्रियांचं महत्त्व वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. त्यापैकी स्पर्श मात्र हा आपल्याला फक्त बाह्य जगाचीच ओळख करून देत नाही, तर बहुतेक वेळा हा स्पर्श थेट आपल्या अंतर्मनात प्रवेश करतो. हा नुसता वस्तूचे, हवेचे तापमान करण्यासाठी नसतो, तर आतला कोलाहल दूर करायला, मनशांती करता, बऱ्याच वेळा दुखावलेल्या मनावर जादूची फुंकर घालण्याकरताही उपयोगी पडतो. उगाचच असं म्हणत नाहीत की अगणित शब्दांपेक्षाही एक स्पर्श फार प्रभावी असतो. बहुतेक आपण सगळ्यांनीच हा अनुभव कधी ना कधी कोणा ना कोणाकडून तरी घेतलेला असतो. परंतु कितीतरी दुर्दैवी जीव असतात जे याला पारखे असतात, या स्पर्शाला पारखे असतात. त्याबद्दलचीच आजची कविता आहे. कवितेचं नाव अर्थातच स्पर्श. आईच्या उदरातील मायेच्या पदरातील, आईच्या उदरातील मायेच्या पदरातील, वडिलांच्या छायेतील आणि काळजीच्या धपाट्यातील, मैदानातल्या खेळातील मित्रांच्या मदतीतील, मैदानातल्या खेळातील मित्रांच्या मदतीतील, तारुण्यातल्या आवेशातील आणि प्रियकराच्या प्रेमातीलही, जीवनातल्या जबाबदारीतील, जीवनातल्या जबाबदारीतील मुलांना घेतलेल्या कुशीतील, जीवनातल्या जबाबदारीतील मुलांना घेतलेल्या कुशीतील, वार्धक्याच्या अंतातील, वार्धक्याच्या अंतातील आणि दुरावलेल्या स्पर्शातील. शब्द न जन्मले तेव्हापासून, शब्द न जन्मले तेव्हापासून भाव कळती केवळ स्पर्शातून. शब्द न जन्मले तेव्हापासून भाव कळती केवळ स्पर्शातून. शब्दांमागील अर्थ न कळती, शब्दांमागील अर्थ न कळती, स्पर्श न आपुले भाव लपविती. बघा, आपल्याला बराच वेळा शब्दातले अर्थ कळत नाहीत, पण त्या स्पर्शातला अर्थ कधीच चुकत नाही. सर्व असोनी तो करंटा, सर्व असोनी तो करंटा, स्पर्शासी जो झाला पारखा. सर्व असोनी तो करंटा, स्पर्शासी जो झाला पारखा. द्या दुसरा काही अथवा नाही, द्या दुसऱ्या काही अथवा नाही, एक स्निग्ध स्पर्श करी सर्व भरपाई. द्या दुसऱ्या काही अथवा नाही, एक स्निग्ध स्पर्श करी भरपाई.
अपेक्षा नसती कोणा आकाशातील तारे, अपेक्षा नसती कोणा आकाशातील तारे, एका स्पर्शाविना परी हे जीवन व्यर्थ सारे. कुणाला काय अपेक्षा असते? चंद्र तारे कोणीच मागत नाही. एक स्पर्श. अपेक्षा नसती कोणा आकाशातील तारे, एका स्पर्शाविना परी हे जीवन व्यर्थ सारे, परी हे जीवन व्यर्थ सारे.